ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
Kalyan डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रातील 27 गावांमध्ये सुरू असलेल्या अमृत योजनेच्या कामाला अनेक ठिकाणी जागेअभावी ब्रेक लागला होता. कल्याण पूर्वेतील माणेरे गावात देखील जागा उपलब्ध नसल्यानं जलकुंभ तयार करण्यासाठी केडीएमसी प्रशासनाला मोठी अडचण निर्माण झाली होती. कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून आता वन विभागाच्या जागेत जलकुंभ निर्मितीचा मार्ग मोकळा झालाय. बुधवारी या जागेची वन विभाग, केडीएमसी प्रशासन व स्थानिक ग्रामस्थांनी पाहणी केली आहे. कल्याण पूर्वेतील माणेरे गावाला पाण्यासाठी मोठा संघर्ष करावा लागतोय. शासनाची अमृत योजना मंजूर असताना देखील गावात जलकुंभासाठी जागाच उपलब्ध नसल्यानं केडीएमसीची मोठी अडचण निर्माण झाली होती. यानंतर मंगळवारी कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी 27 गावांच्या प्रश्नी केडीएमसी आयुक्तांच्या दालनात बैठक घेतली होती. यावेळी अमृत योजनेच्या कामाचा देखील आढावा घेण्यात आला होता. त्यानंतर माणेरेत जलकुंभासाठी जागा नसल्यानं पाणीपुरवठा करण्यास अडचण येत असल्याचं सांगण्यात आलं होतं. यानंतर तातडीने डॉक्टर शिंदे यांनी वन विभागाच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधून तातडीने माणेरे येथील जागा उपलब्ध करून देण्याचे आदेश दिले होते. त्यानंतर बुधवारी वन विभागाचे आंबे मंडळ अधिकारी विठ्ठल दरेकर, अमृत योजनेचे केडीएमसीचे कार्यकारी अभियंता शैलेश कुलकर्णी, कल्याण पूर्व शहर प्रमुख महेश गायकवाड, माणेरे गावचे माजी सरपंच वसंत भोईर उपस्थित होते.
दिवसापासून मानेरे गावामध्ये पाण्याच्या टाकी संदर्भात अडचण उद्भवत होती. या ठिकाणी माननीय खासदार श्रीकांतजी शिंदे साहेबांनी काल तात्काळ महानगरपालिकेमध्ये मिटिंग लावली. अनेक दिवसापासून आमचे कुलकर्णी साहेब फॉलोअप घेत होते, वसंत भोईरजी फॉलोअप घेत होते, पाठपुरावा भालचंदजी करत होते, विलासजी पाठपुरावा करत होते. या ठिकाणी आज यश आलेले आहे. माननीय खासदार श्रीकांतजी शिंदे साहेबांनी तात्काळ सगळ्यांना आदेश देऊन काल महापालिकेमध्ये सदर बैठकीत निर्णय झाला की या मानेरच्या जमिनीच्या इथे टाकी संदर्भात जी काही आपण जागा आखलेली आहे तिचं निरीक्षण करण्यासाठी आज फॉरेस्ट ऑफिसर आपले दरेकर, त्याचप्रमाणे अमृत योजनेअंतर्गत जे आपले अधिकारी आहेत कुलकर्णीजी, ते या ठिकाणी उपस्थित आणि निरीक्षण केलेलं आहे. परवापासून म्हणजे खरं तर आजपासूनच या कार्याला सुरुवात झालेली आहे. लवकरात लवकर या ठिकाणी जलकुंभ उभारण्यात येईल आणि आपल्या मानेरगाव, आशेळेगाव या परिसरामध्ये, मोरया नगरी या परिसरामध्ये जी पाण्याची टंचाई आहे, पाण्याने लोक व्याकुळ आहेत, येणाऱ्या काळामध्ये पाण्याची टंचाई दूर होईल आणि पाण्याची समस्या ही कायमची मिटून जाईल. त्यामुळे या अधिकाऱ्यांचा धन्यवाद देतो आणि माननीय खासदार श्रीकांतजी शिंदे साहेबांचा धन्यवाद देतो. त्यांनी हे काम ज्वलंत घेतलं आणि युद्ध पातळीवर हे काम सुरू होणार आहे असं या कॉन्ट्रॅक्टरच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे.
यावेळी वन विभागाने जागा उपलब्ध करून दिल्यानं ग्रामस्थांनी त्यांचे आभार व्यक्त केलेत. शुभम साळुंखे, स्वानंद मीडिया, कल्याण.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T.S. Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को 100% संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह 10 बजे से रात 8 बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित T.S. Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number 7709282966.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.